यूज करून बघा.
राजेश होते ते.
जर पाणी नाही यायचं थांबलं नाही तर एकदा हॉस्पिटलला येऊन दाखवा.
तर त्यांचं शिक्षण त्यावेळी ब्रिटिश काळात शिक्षण.
मेडिकलमध्ये अजून कुठली दिसते?
फोटो काढा तुम्ही.
नमस्कार, मी शिलानंद इंगळे, the life foundation म्हणून आज दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मांडवा पाडा या ठिकाणी the life foundation, Shankara eye hospital Panvel आणि अ, माननीय श्री दिलीप भोई, माजी समाज कल्याण सभापती यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आज आयोजन या ठिकाणी केलेले आहे. या शिबिरास नागरिकांचा उत्सुक अ, उत्स्फूर्त प- प्रतिसाद मिळालेला आहे आणि आतापर्यंत the life foundation आणि शंकरा I hospital यांच्या मार्फत जवळपास शंभरपेक्षा जास्त रुग्णांचे मोतीबिंदू शस्त्रक्रिया आपण मोफत करून दिलेली आहे. धन्यवाद.